जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुरुममध्ये आज दिनांक 8 जुलै रोजी मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. यावेळी असंख्य महिलांना या योजनेच्या अर्जांचे वाटप करून ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने प्रत्यक्षात अर्ज भरण्यात आले. शहरातील पात्र असलेल्या सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यात येणार आहे. राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेचा मुरुम शहर शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साहात भव्य कार्यालयाचे शुभारंभ शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे व शिवसेना उपतालुका प्रमुख व्यंकट पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे यांनी उपस्थितांसमोर मनोगत व्यक्त करताना सांगितले की, महायुती सरकारने महिलांच्या उन्नतीसाठी अनेक योजना राबवत आहे. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. शहरातील प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळवून दिला जाईल. त्याची सुरुवात झाली आहे. या योजनेतून एकही महिला लाभार्थी वंचित राहू नये यासाठी सर्व शासकीय अधिकाऱ्यांना तत्परतेने काम करण्याचे आदेश शासनामार्फत देण्यात आलेले आहेत. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी किंवा कागदपत्र भरून देण्यासाठी महिलांकडे कोणीही पैसे मागत असेल तर राज्य शासन कठोर निर्णय घेत आहे. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचविण्याचे काम महायुती सरकार करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्याही महिलेला एक रुपयाचाही खर्च करण्याची गरज नाही. या योजनेसाठी रेशन कार्ड आणि जन्माचा किंवा शाळेचा दाखला असेल तर उत्पन्न दाखला आणि अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. त्यामुळे महिलांनी तणाव घेऊन कागदपत्र मिळवण्यासाठी कुठेही धावाधाव करण्याची आवश्यकता नसल्याचे त्यांनी सांगितले. तसेच मुरुम शहरातील माजी नगरसेवक असणारे चंद्रशेखर मुदकन्ना यांनी सांगितले की, मुरुम शहरात राहणाऱ्या महिलांना लाभ मिळावा म्हणून मदत केंद्र कार्यालयाचे उद्घाटन आज करण्यात आले असून शिवसेनेकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज मोफत भरून शासनापर्यंत पोहोचवले जातील, असे त्यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना सांगितले. यावेळी शिवशरण तात्या वरनाळे, सुरेश मदाजी मंगरुळे, अमृत वरनाळे, राजेंद्र शिंदे, शरणप्पा मुदकन्ना, प्रशांत मुदकन्ना, व्यंकट चौधरी, शंकर टेकाळे, रफिक पटेल, संतोष मुदकन्ना, संजय सावंत, राजेंद्र कारभारी, श्रीधर इंगळे, पुष्पराज शिंदे, बाबा कुरेशी, अजिंक्य मुरुमकर, श्रावण इंगळे यांच्यासह अनेक शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते व लाभार्थी असणाऱ्या माता भगिनी उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी संतोष पिया मुदकन्ना व श्रावण इंगळे यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.
योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.